नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता ईश्वरी जी आहे ती पाठ परतावणीसाठी म्हणजेच आता मांडव परतावणीसाठी घरी जाणार आहे आणि तेव्हा मात्र ईश्वरीच्या समोर एक सत्य येणार आहे आणि ते सत्य म्हणजे एवढं भयानक असं आहे की राकेश जो आहे तिच्यावरती जबरदस्ती करणार आहे. तेव्हा ईश्वरी राकेशचं थोबाड फोडून त्याची चांगलीच धुलाई करणार आहे. त्याचबरोबर राकेशने आणखी एक डाव रचलेला आहे, तो म्हणजे घरामध्ये चोरी करायचा. कारण अंजलीचे अकाउंट ब्लॉक झाल्यामुळं राकेशला आता पैसे मिळत नाही आहेत आणि ते पैसे मिळवण्यासाठी राकेशला हे सगळं कांड करावं लागत आहे. अर्णवने अंजलीचे अकाउंट ब्लॉक केलेले आहे, त्यामुळं राकेशची चांगलीच वाट लागलेली आहे आणि राकेशला मात्र आता कळायचं बंद झालेलं आहे, पैसे कुठून गोळा करू, काय करू, कारण त्याने जे कर्ज घेतलेलं आहे ते जे गुंड आहेत वसुली करणारे, ते गुंड मात्र राकेशची वाट लावत आहेत आणि त्यामुळं राकेशला त्यांचे पैसे देण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नाही आणि त्यामुळं राकेश पुरता अडकलेला आहे. तर आता त्याने एकच विचार केलेला आहे, तो म्हणजे अंजलीचे दागिने चोरण्याचा. अंजलीचे दागिने आणि तिच्या कपाटामध्ये जे काही पैसे आहेत ते घ्यायचे आणि त्याचबरोबर अर्णव आता तो तोही ईश्वरीसोबत गेलेला आहे, तर तिथे जाऊन जर काही आपल्याला मिळवता आलं तर ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे, हे सगळं त्याने केलेलं आहे आणि त्यासाठीच त्याने आता अर्णवच्या कपाटामध्ये सुद्धा चोरी करण्याचा विचार केलेला आहे. पण या सगळ्यामध्ये तो कशा पद्धतीने अडकतो ते मात्र पाहणं रंजक ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे आता घरातल्या सगळ्यांनी परवानगी दिलेली आहे, आजीसुद्धा लग्नासाठी आलेली आहे. ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा शाही लग्न सोहळा सुरू असतो. म्हणजे ईश्वरीची सगळी हौसमौज बऱ्यापैकी होत आहे. म्हणजे लग्नामध्ये असलेले दागिने, जरीची साडी या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे अर्णवने सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की ही माझी बायको आहे आणि त्याचबरोबर ईश्वरीच्या बाबांनी सुद्धा तिला सांगितलेलं आहे की गळ्यातलं मंगळसूत्र काढायचं नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. पण राकेशने जेव्हा हे सगळं पाहिलेलं आहे तेव्हा राकेशला मात्र खूप राग आलेला असतो. राकेश म्हणत असतो की नाही, हे कसं होऊ शकतं, माझी इंदोरी जिलेबी तिकडं कशी काय जाऊ शकते, हे कसं शक्य आहे, हा प्रश्न राकेशला पडलेला आहे. आणि त्यामुळंच राकेशने आता ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीही माझी इंदोरी जिलेबी ही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, मी माझ्या इंदोरी जिलेबीला मिळवणारच आहे. आणि तिने जरी त्यासोबत संसार सुरू केलेला असला तरीही मी तिचा संसार सुखाचा होऊ देणार नाही. हे सगळं आता राकेशने ठरवलेलं आहे. आणि राकेश म्हणतो की लग्न कर रे, पण तुझा संसार मात्र मी होऊ देत नसतो. या सगळ्या गोष्टी आता राकेशने ठरवलेल्या असतात.
तर राकेश आता जाऊन बारमध्ये दारू पित असतो आणि त्याचवेळी त्याला ते जे गुंड आहेत त्यांचा फोन येतो आणि ते म्हणतो की काय झालं रे, पैसे कधी देणार आहेस? तेव्हा राकेश म्हणतो की हो, दोन दिवसात देतो. तो म्हणतो माहिती आहे ना, जर तू पैसे दिले नाहीस तर काय होऊ शकतं? राकेश म्हणतो की हो, देतो पैसे. राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश म्हणतो की एकतर ज्या गोष्टीसाठी मी पैसे घेतलेले होते ती गोष्टही झाली नाही आणि वरून आता त्या गुंडांची वसुली, मला ते पैसे त्यांना द्यावे लागत आहे, ते कर्ज फेडावं लागत आहे. ही माणसंही अशा पद्धतीने बोलत आहेत. ईश्वरीच्या घरी गेलेला होता, त्या शेजापाजाऱ्यांनी सुद्धा रा राकेशची लायकी काढलेली होती. तुझी बायको तुला सांभाळता आली नाही, तो माणूस तुझ्या बायकोला घेऊन गेला आणि तू काय करत बसला रे, हातावर हात ठेवून बसला, म्हणजे बांगड्याभर त्या लायकीचाच आहे तू, अशा पद्धतीने राकेशला बोललेले असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी राकेशला आठवत असतात. राकेशला मात्र स्वतःचाच राग येऊ लागलेला असतो. राकेश म्हणत असतो की नाही, हे सगळं जे काही आहे ना हे थांबलं पाहिजे, काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने नाही झाल्या पाहिजे असं राकेशला वाटत असतं. आणि त्यामुळंच राकेश मात्र आता विचार करत असतो. राकेश म्हणत असतो की काहीही झालं तरीही मला आता या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे आणि हे सगळं मला माझ्या पद्धतीने करायचं आहे. या राकेशला हार मान्य नाही. हा राकेश काय चीज आहे हे दाखवू शकतो. खरं तर राकेश खूपच राक्षसी वृत्तीचा आहे. राकेश कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि तो काहीही करू शकतो. ही गोष्ट खरंच तेवढीच महत्त्वाची आहे, कारण राकेश जो आहे तो शहाणा माणूस नाही. तो कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि कशाही पद्धतीने तो वागू शकतो, कुणाला कितीही त्रास देऊ शकतो, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण राकेशने स्वतः शलाकाचा खून केलेला आहे, तिचा गळा दाबून तिला मारून टाकलेला आहे. एवढ्यापर्यंत ह्या राकेशची मजल गेलेली आहे आणि तरीही हा राकेश अजूनही आता ईश्वरीच्या मागे लागलेला आहे. त्याला ईश्वरी हवी आहे आणि ईश्वरीला मिळवण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. एवढं सगळं घडत आहे. इकडे अंजली मात्र आता खूप खुश आहे, कारण तिच्या भावाची शादी आहे. मेरे भाई की शादी है असं म्हणत आकाश आणि अंजली दोघंही एन्जॉय करत आहेत. खऱ्या अर्थाने हा सगळा सोहळा आता सुरू झालेला आहे आणि या सगळ्याचा आनंद अंजली त्याचबरोबर आकाश, मामा हे सगळेजण घेत आहेत. इकडं ईश्वरीच्या घरी मात्र आत्या शांतच आहे, बाबांना खूप समाधान वाटत आहे. ईश्वरीची आई, तिला सुप्रियाला आधीपासूनच रा अर्णवबद्दल काही प्रॉब्लेम नव्हता, अर्णव खूप चांगला आहे असं तिचंही म्हणणं होतं. परंतु आत्या मात्र नाराज आहे. आत्याला फक्त असं वाटत आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको होत्या, हे सगळं जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे असं आत्याच्या डोक्यात येत आहे. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की अंजली शांतपणे ह्या सगळ्या गोष्टी पाहत असते. सगळं कसं घडत आहे हे सगळं ती पाहत असते आणि तिला खूप आनंद होत असतो, कारण ती म्हणालेली असते की बरोबर आहे चिंटू, माझ्या मनात ईश्वरी होती. हो हो, माझ्याच मनात ईश्वरी होती, तुझ्या मनात कुठं होती रे बाबा ईश्वरी? ईश्वरीला तर मला तर फक्त वाटत होतं ना ईश्वरी माझ्या मनात आहे आणि माझ्यासोबतच ईश्वरी असली पाहिजे, तुला कुठं वाटत होतं असं कधी? असं म्हणत अंजली त्याला चिडवत असते आणि त्याच्याशी बोलत असते. परंतु अंजलीला खूप आनंद झालेला असतो आणि आज ईश्वरी आणि अर्णव दोघंही एकत्र आहेत ही गोष्ट तिला खूप आवडलेली असते. आणि मग आता लग्न सोहळा होतो, सगळं होतं. अंजली राकेशला फोन करत असते, अहो कसल्या कामात अडकलात तुम्ही, चिंटूचं लग्न आहे, आपल्या चिंटूचं लग्न आहे, अशी काय महत्त्वाची गोष्ट आहे हो, तुम्ही येऊ शकत नाही आहे, असं बोलणं सुरू असतं. आणि तेव्हा मात्र इकडे राकेश म्हणत असतो की अगं खरंच मी एका खूप मोठ्या कामामध्ये अडकलेलो आहे, त्यामुळं मी येऊ शकत नाही आहे, थोडं समजून घे ना तू, असं म्हणत राकेश तिला बोलत असतो. तेव्हा मात्र ती म्हणत असते की नाही, काही असलं तरीही मला तुम्ही आत्ता इथे हवे आहात. तेव्हा तो म्हणतो की तुला माहिती आहे ना माझं काम कसं आहे, त्यामुळं मी आत्ता तुझ्याकडे नाही येऊ शकत आहे, त्यामुळं मी तू तू मला समजून घे ना, आत्तापर्यंत तू प्रत्येक वेळेस मला समजून घेत आलेली आहेस ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की ठीक आहे, पण तुम्ही संध्याकाळपर्यंत या, कारण आता पुढची पूजेची तयारी करायची आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र तो म्हणतो की हो चालेल. इकडे आता आकाश आणि नम्रता हे दोघंही खुश असतात. आकाशला तर नम्रताच्या जवळ सारखं सारखं जायचं असतं, तिच्याशी बोलायचं असतं, या सगळ्या गोष्टी घडत असतात. परंतु आकाशला मात्र या गोष्टीचाही आनंद होत असतो की नम्रता आणि तो दोघंही आता एकत्र येऊ लागलेले असतात. नम्रताला सुद्धा आकाशबरोबर खूप छान वाटत असतं, तिला सुद्धा आकाश आवडू लागलेला असतो, त्यामुळं तीही आकाशबरोबर कम्फर्टेबल असते. सगळ्या गोष्टी आकाशला सांगत असते आणि ईश्वरीची काळजी घेणं वगैरे म्हणजे नकळतपणे ते दोघंही एकमेकांच्या जवळ येऊ लागलेले असतात. आकाशला तर नम्रता पहिल्या नजरेतच आवडलेली होती, त्यामुळं आकाश मात्र नम्रतावरती तेवढाच फिदा आहे. हे सगळं घडत असतं. तेव्हा ईश्वरी आता खूप छान तयार झालेली असते. दुसऱ्या दिवशी पूजेचा दिवस असतो आणि लग्न सोहळा संपन्न झालेला असतो आणि मग पूजा होते. त्यावेळेसच इकडे आता घरातले सगळेजण म्हणत असतात की ईश्वरीला आपण पाठ परतवणीसाठी पाठवलं पाहिजे, पाच परतवणीसाठी पाठवलं पाहिजे. आणि मग ते म्हणत असतात की या परिस्थितीत लग्न झालेलं आहे, एकदा का ईश्वरी तिकडे जाऊन आली की मग थोडी सेटल होईल घरात, तिला स्वतः ही थोडासा वेळ लागणार आहे ॲडजस्ट करायला गोष्टी, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र आता आकाश त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी एवढे जण जाणार असतात आणि मग ते सोडायला निघालेले असतात. आता घरी गेल्यानंतर अर्णवचं तर काय स्वागत होणार आहे हे अर्णवला माहितीच असतं, कारण घरातली आत्या जयू आत्या नीट बोलत नाही आहे ही गोष्ट अर्णवला चांगलीच माहिती आहे. पण तरीही अर्णव एकच विचार करतो की मला माझ्या ताईचं आणि मिस इंदोरचं आयुष्य वाचवायचं होतं, कारण तो राकेश काय आहे ही गोष्ट त्याला चांगलीच माहिती आहे आणि त्यासाठीच तर त्याने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या.
आता काहीही झालं तरीही त्यांच्या आयुष्याचा धोका कमी झालेला आहे, मग यातच सगळं आलेलं आहे, एवढा विचार आता अर्णवचा चाललेला असतो. मग आकाश म्हणत असतो की मीही दादा येणार आहे असं म्हणत ते निघालेले असतात. पण तेव्हा मात्र इकडे आकाश बोलत असतो. आकाश म्हणत असतो की ईश्वरी, आकाश सर नको म्हणू आता, बहिणी आहेस ना तू माझी, तू मग ईश्वरीला तो म्हणतो की आकाश म्हण. ती म्हणते की नाही, मी आकाश कसं म्हणू. तेव्हा आकाश सांगू लागतो की मग तेव्हा ती म्हणते की मी तुम्हाला आकाश दादा म्हणते. तेव्हा तो म्हणतो की चालेल, कारण तू दादा म्हणालास ना तर मला खूप बरं वाटेल, कारण मला कोणीतरी दादा म्हणायला हवं होतं ना, मला दादा म्हणणारं कोणीच नव्हतं, मी याला दादा म्हणतो तर हा बघ माझ्यावर कशी दादागिरी करत असतो, मग आता तू मला दादा म्हणाली तर मी पण दादा झालो, मग मी पण त्याच्यावर दादागिरी करणार, असं म्हणत आकाशने घरातलं वातावरण खूप छान असं हँडल केलेलं असतं. घरामध्ये एक खूप आनंदाचं असं वातावरण आहे. आणि मग आकाश, अर्णव आणि ईश्वरी इकडे आता ईश्वरीच्या माहेरी निघालेले असतात, कारण मांडव परतवणीसाठी त्यांना बोलवलेलं असतं. मग ते दोघं गेलेले असतात. ईश्वरीला चार दिवस तिथं ठेवून यायचं आहे असंही ठरलेलं असतं. पण अर्णवच्या मनात वेगळीच भीती असते. अर्णव म्हणत असतो की नाही, काही झालं तरीही मी तिथे ईश्वरीला ठेवू शकत नाही, कारण तो राकेश तिच्या जीवावर उठलेला आहे, तिच्या बाबतीत तो काहीही चुकीचं करत आहे. आणि त्याचबरोबर इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र आता अर्णव विचार करू लागतो की नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा तो अंजलीला म्हणतो की नको ना ताई, एवढे दिवस नको ठेवायला, दोन दिवस असू दे ना, कारण दोन दिवस ठेवून परत तिला आणूया ना आपण इकडे, असं बोलणं चालू असतं. कारण मीडियामध्ये बघितलं ना, न्यूज गेलेली आहे. मग अंजली राकेशला फोन करते, अहो तुम्ही कधी येणार आहात, ईश्वरी पाच परतवणीसाठी गेली सुद्धा, तुम्ही अजून घरी आलेला नाही आहेत, तुम्हाला किती वेळा सांगते. तेव्हा आता राकेशच्या डोक्यात येतं, चला म्हणजे एकदाची ही ईश्वरी तिकडे गेलेली आहे म्हणजे माझ्या फायद्याची गोष्ट होणार आहे, असं म्हणत तो ईश्वरीला आता भेटायला तर जाणार असतोच, पण त्याच वेळेस म्हणतो की त्या गुंडांचे पैसेही मला द्यायचे आहेत, तर मला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे आणि त्या गुंडांचे पैसे देण्यासाठी पुढच्या गोष्टी कराव्या लागणार असतात, असं त्याच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र तो म्हणत असतो की मी जातो आणि त्या गुंडांचे पैसे द्यायचे आहेत ना, तर ते पैसे देण्यासाठीही प्रयत्न सुरू करतो, असं त्याने ठरवलेलं आहे. आणि त्याच वेळी आता इकडे राकेश लगेच घरी येतो आणि मग अंजली म्हणते, अहो तुम्हाला दोन दिवस झाले मी कॉल करते, लग्न झालं, पूजा झाली, तरीही तुम्ही आलेला नाहीये, तुम्ही या घरचे एकुलते एक जावई आहात, चिंटूला काय वाटलं असेल, तुमच्या लक्षात येतंय का, अहो चिंटूचं लग्न होतं आणि तुम्ही अशा पद्धतीने वागलेला आहात, असं ती बोलत असते. तेव्हा तो म्हणत असतो की खरंच माझ्या मेहुणे साहेबांना खूप वाईट वाटलं असणार आहे. घरात मनातल्या मनात म्हणत असतो की काय मला बोलवतेस इथं, जिच्याबरोबर मला हनीमून साजरा करायचा होता तिच्याशी त्याने लग्न केलंय आणि ती त्याला काय वाईट वाटणार आहे, उलट त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, असं तो मनातल्या मनात बोलू लागतो. तेव्हा मात्र इकडे मामा म्हणत असतो की कशाचं काय, इकडे या राकेशवर लक्ष ठेवलं पाहिजे, राकेश घरी आलेला आहे आणि त्याचबरोबर हे सगळे आता घडत आहे, या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर इकडे हे बोलत असतात आणि मग इकडे घेऊन जाणार असतात. तेव्हा अंजली म्हणत असते की अहो मला ना, तो म्हणतो की माझ्यासाठी कॉफी आणशील का? तेव्हा अंजली म्हणते हो हो आणते. मग अंजली कॉफी बनवण्यासाठी जाते. त्याच्या लक्षात असतं, त्याने एक बॅग आणलेली असते. मामाचं बारीक लक्ष असतं आणि अर्णवला सुद्धा मामाने सांगितलेलं असतं, जोपर्यंत अर्णव येत नाही तोपर्यंत. मामाने अर्णवला फोन केलेला असतो, राकेश घरी आलेला आहे. तेव्हा राकेशने सांगितलेलं असतं की त्याच्यावर अर्णवला मामाने सा अर्णवने मामाला सांगितलेलं असतं की त्याच्यावरती बारीक लक्ष ठेव आणि जे काही त्याचं चालू आहे त्याच्यावरती लक्ष ठेव, त्याला त्याचा हेतू साध्य करू द्यायचा नाही, असं अर्णवने स्पष्टपणे मामाला सांगितलेलं असतं. मग रा अर्णवने ज्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्याप्रमाणे मामा पाहत असतो आणि इकडे राकेश अंजलीच्या कपाटातले तिचे जे दागिने आहेत, कारण आता लग्नासाठी दागिने आणून ठेवलेले असतात, ते दागिने त्याने एका बॅगेमध्ये भरलेले असतात. त्याचबरोबर कॅशही असते, ती कॅशही घेतलेली असते. मामा या सगळ्याचा व्हिडिओ बनवतो आणि त्याचबरोबर अर्णवला पाठवतो. अर्णव त्या क्षणी तिथे आलेला असतो आणि म्हणत असतो काही झालं तरी राकेशला घराच्या बाहेर पडू देऊ नकोस. आता अर्णव लगेचच तिकडे आलेला असतो आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की ईश्वरी आणि नम्रता दोघीही बोलत असतात. ईश्वरी म्हणत असते की नमुताई मला कळत नाहीये माझ्या मनात काय होतं. तेव्हा इकडे नम्रता ईश्वरीला समजून सांगत असते की हे बघ, अर्णव सर कसे तुला माहिती आहे, ते चुकीचं कधीच वागू शकत नाहीयेत आणि आपल्या बाबांनी तुला सांगितलंय ना, नक्कीच बाबांना काहीतरी माहिती आहे. अजून बाबा बोलू शकत नाहीयेत, पण त्या अपघाताच्या बाबतीत सुद्धा अर्णव सर निर्दोषच असणार आहेत, त्यांची अजिबात चूक नसेल, असं इकडे नम्रता ईश्वरीला सांगत असते. तेव्हा ईशू म्हणत असते की काय माहिती, पण सुरुवातीला जे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत, जी गाडी दिसलेली आहे ती तर अर्णव सरांचीच आहे. माझ्यासाठी अर्णव सरांनीच बाबांचा अपघात घडवलेला आहे आणि या सगळ्याला अर्णव सरच जबाबदार आहेत. तरीही नम्रता मात्र तिला समजून सांगत असते, तिला म्हणत असते की हे बघ, काहीही झालं तरीही महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात ठेव की या पद्धतीने अजिबात घडू देऊ नकोस, कारण तुझ्या मनामध्ये जर का एकदा निगेटिव्हिटी आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुला आता विचार करावा लागेल, कारण अर्णव सर कसेही असले तरीही त्यांच्या बाबतीत असा चुकीचा विचार तू करू नको, कारण आईने तुला काय सांगितले, तुला त्या घरामध्ये राहायचंय, तुला सुखाचा संसार करायचा आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते पण नमूताई माझं मनच तयार होत नाहीये ना. तेव्हा नमू म्हणते की एक दिवस सगळं सत्य तुझ्या समोर येईल आणि तेव्हा तुला कळेल की कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे. आता अर्णव इकडे गेलेला असतो, अचानक एक काम आलेलं आहे म्हणून तो घरी आलेला असतो आणि राकेश बॅग घेऊन निघालेला असतो. त्याचवेळी अर्णव मुद्दाम तिथे येऊन धडकतो आणि त्यावेळी मात्र धडकल्यावर एक गोष्ट पाहायला मिळते आणि नेमकं त्याच वेळेस ती बॅग पडते आणि त्या बॅगमधले दागिने पैसे खाली पडतात. तेव्हा मात्र आता हे सगळेजण पाहू लागतात आणि मग अंजली म्हणत असते की राजेश, हे सगळं काय आहे? तुम्ही काय केलंय? तुम्ही माझे दागिने घेऊन कुठे चाललेला? तेव्हा सारवासारव करायचा प्रयत्न रा राकेश करत असतो. तो म्हणत असतो की अगं, बँकेत ठेवायला चाललो होतो. तेव्हा अंजली म्हणत असते, पण ते दागिने बँकेत ठेवायचं काम तर मी मामाला सांगितलेलं होतं, तुम्ही का घेतलेले आहेत? तेव्हा तो म्हणतो की आता तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? असं तो बोलू लागतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव मामाला मामाला सांगतो की त्याला घे बाजूला आणि त्याचा त्याला बाजूला घेऊन त्याची धुलाई केली जाते. त्यानंतर तिला तिथून हाकलून दिलं जातं. तर राकेश आता तिथून निघतो आणि इकडे ईश्वरीच्या घरी येतो. साळसूतपणाचा आव्हान त्यांच्या सगळ्यांशी बोलू लागतो आणि ईश्वरीला तो म्हणतो की तू असं करायला नको होतं आणि ईश्वरीला जाऊन पाठीमागून घट्ट मिठी मारू लागतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो आणि ईश्वरी चिडलेली असते आणि राकेशच्या खानदेशी कानाखाली वाजवते आणि म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. तुम्ही जर मला त्या हॉटेलमध्ये घेऊन गेला नसता आणि मला एकटीला ठेवलं नसतं तर ही वेळ आज माझ्यावर आली नसती. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.